नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, mukhyamantri_mazhi_ladaki_bahin या योजनेसाठी ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या, म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले होते, रिजेक्ट झाले होते, त्या महिलांसाठी एक खूप आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, nari shakti dut apps सुरू झालेला आहे. म्हणजेच ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत किंवा डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांसाठी एडिटचा ऑप्शन आलेला आहे. तुमचा फॉर्म कोण्या कारणामुळे रिजेक्ट झाला व कसा रिजेक्ट झाला हे यामध्ये दिसणार आहे आणि ते फॉर्म तुम्ही एडिट करू शकणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, nari shakti dut app open करायचा आहे. मित्रांनो, nari shakti dut app open झाल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. म्हणजे ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही फॉर्म भरला असेल तोच मोबाईल नंबर येथे एंटर करायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे त्या ऍक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन पूर्ण स्वीकारायचे आहेत. ते स्वीकारल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, नंबर टाकल्याच्या नंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर इथे लोड थोडा वेळ लोड होईल मित्रांनो, कारण ॲपवर लोड आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुमच्या समोर nari shakti dut app open होईल. मित्रांनो, ॲप ओपन झाल्याच्या नंतर nari shakti dut send to you notification हे अलो करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. केलेल्या अर्जावर क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला तुम्ही भरलेले फॉर्म दिसून जातील. तुम्ही किती फॉर्म भरले व तुमचा फॉर्म रिजेक्ट कोणत्या कारणामुळे झाला. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता मी भरलेला फॉर्म एकही रिजेक्ट झाला नाही किंवा डिसअप्रूव्ह झालेला नाही. त्या कारणामुळे मला एडिटचा ऑप्शन दिसत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचं ॲप ओपन करून एकदा बघून घ्या की तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला का, रिजेक्ट झाला का, ते तर तुम्हाला मेसेजद्वारेच कळालेलं असेल. तर तुम्ही एकदा तुमचा ॲप ओपन करून बघा मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिसून येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म कोण्या कारणामुळे रिजेक्ट झाला हेही दिसून येईल. ज्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तेच त्या एडिट करायचा आहे. मित्रांनो, अर्जासोबत काही छेडछाड करू नका, अन्यथा पुन्हा फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता होईल. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन योजना आणि navin update तुमच्यापर्यंत पोहोचवित असतो.